Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प एस टी पी कार्यान्वित आहे किंवा नाही याची तपासणी करण्यासाठी खाजगी सल्लागार नियुक्ती आणि आर्थिक उधळपट्टीच्या धोरणाला चिखली मोशी चऱ्होली पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशनने विरोध केला आहे. याबाबत महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांना निवेदन दिले आहे. त्यामध्ये म्हटले आहे की शहरातील गृहनिर्माण संस्थांना सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सुरू ठेवण्याबाबत प्रशासनाने बंधनकारक केले आहे. मात्र काही सोसायट्यांमध्ये एस टी पी बंद अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. पर्यावरण संवर्धन, पाणी बचत आणि नागरी आरोग्याच्या दृष्टीने सदर एस टी पी प्रकल्प कायमस्वरूपी कार्यान्वित असणे आवश्यक आहे. असे असले तरी एस टी पी प्रकल्प कार्यान्वित ठेवणे आणि नियंत्रण ठेवण्याबाबत प्रशासनाने खाजगी सल्लागार नियुक्तीबाबत कार्यवाही सुरू केली आहे. या कामासाठी खाजगी सल्लागार नियुक्तीला नागरिकांचा विरोध असून ही प्रक्रिया तात्काळ थांबवावी अशी आमची मागणी आहे. पिंपरी चिंचवडकरांच्या कररूपी पैशातून महापालिका प्रशासन विविध कामे, विकास प्रकल्प राबवत असते. एखाद्या महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी सल्लागार नियुक्ती केल्यास त्याचे स्वागतच करायला हवे. मात्र सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सुरू आहेत किंवा नाही या कामासाठी सुद्धा आपण सल्लागार कंपनीवर उधळपट्टी करीत असेल तर महापालिका प्रशासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, असेही फेडरेशनने म्हटलं आहे. तसेच पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने शहरातील तीनशे एकतीस मोठ्या संस्थांच्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांची खाजगी संस्थेमार्फत पाहणी केली होती. त्यापैकी दोनशे चौऱ्याऐंशी संस्थांमध्ये प्रकल्प सुरू आहेत. सत्तेचाळीस संस्थांमध्ये एस टी पी बंद होते, त्यांना प्रशासनाने नोटीस बजावली आहे. असे असताना पुन्हा खाजगी सल्लागार नियुक्ती करून एस टी पी बाबत प्रशासन काय कार्यवाही करणार आहे असा सवाल उपस्थित झाला आहे. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाला भेट देणे, साप्ताहिक अहवाल सादर करणे, प्रकल्प कार्यान्वित असल्याबाबत माहिती संकेतस्थळावर टाकणे, पुनर्वापर यावर पाहणी करणे तसेच अशी कामे सध्या पर्यावरण विभाग आणि क्षेत्रीय कार्यालयातील संबंधित विभागाचे कर्मचारी करीत आहेत. मग याच कामासाठी पुन्हा नव्याने खाजगी सल्लागार संस्था नियुक्त करणे उचित होणार नाही. त्यामुळे सदर कामासाठी सुरू असलेली निविदा प्रक्रिया रद्द करावी अशी आग्रही मागणी आहे. प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा सोसायटीधारकांना सोबत घेऊन आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, याची नोंद घ्यावी असा इशारा सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.